शहरात प्रहार जनशक्ती संघटनेने समाज कल्याण विभागातील भ्रष्टाचाराविरोधात अनोखं भीक मांगो आंदोलन केलंय. अधिकाऱ्यांना भीक मागून गोळा केलेली चिल्लर देण्याचा इशारा देताना पोलिसांशी बाचाबाची झाली आहे. S E B C, O B C, S T दाखल्यांसाठी चाळीस ते सत्तर हजार रुपये घेतल्याचा आरोप संघटनेने आंदोलनावेळी केलाय.
सोलापुरात प्रहार जनशक्ती संघटनेने समाज कल्याण विभागातील भ्रष्टाचाराविरोधात अनोखे भीक मांगो आंदोलन केले. S C B C, O B C, S T दाखल्यांसाठी एजंटांमार्फत चाळीस ते सत्तर हजार रुपये घेतल्याचा आरोप आहे. याची कॉल रेकॉर्डिंगही असल्याचा दावा संघटनेने केला. आंदोलनादरम्यान भीक मागून गोळा केलेली चिल्लर अधिकाऱ्यांना देण्याचा इशारा देण्यात आला. मात्र पोलिसांनी ही रक्कम अधिकाऱ्यांकडे नेण्यास मज्जाव केल्याने प्रहारच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांची बाचाबाची झाली. प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी अधिकाऱ्यांना पैसे घेऊन प्रमाणपत्र देण्याची मागणी केली.
काय कारण आहे नेमकं भीक मागा सांग.
जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी, इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे, ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या अं, नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची त्यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे अ, तुडवून टाकतायत, अक्षरशः पायदळी तुडवतायत. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत का? तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एससी चे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत. त्या एजंटामार्फत पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत हे कास्ट व्हॅलिडिटी जे अ, विद्यार्थ्यांना महत्वाचे आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्यांनी पेंडिंग ठेवले. दहा हजार सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब. साहेबांना तुमच्या मार्फत विचारा, दहा हजार सर्टिफिकेट कधी वितरित केले? प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा जी आर काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतणे असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का? सुनावणी लावतात. सुनावणीत हे तारखा देतात, वेळ जवळजवळ सहा महिने, वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात. यांचा रेट ठरलेला आहे एजंटामार्फत. साहेबांनी म्हटले मी दहा कॅमेरे लावलेत. कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी? हे फक्त कोणी अं, पक्षाचा, कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊ नये याच्यासाठी कॅमेरे लावलेत. आजूबाजूला यांचे एजंट असतात, संडासमध्ये जाऊन, बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात. या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून त्यांच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट, जात पडताळणी सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. किती वर्ष, किती दिवस झाले तुम्हाला?
हम्म, डिसेंबर महिन्यात दिली आहे मी व्हॅलिडिटी.
हा, कोणतं कास्ट?
कुणबी मराठा आहे, कुणबी मराठा आहे.
कुणबी.
नाही, पैसे नाही मागितले, पण अं, तारखावर तारखा दिले.